हरतालिका व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं, घरातील देवांची पूजा करायची. त्यानंतर पूजेची मांडणी करावी. एक चौरंग मांडून त्यावर लाल किंवा पांढरं वस्त्र अंथरावं. अग्नी प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करावी. सगळ्यात आधी गणपतीचं पूजन करावं. त्यासाठी एक सुपारी घेऊन तिला दुधाने आणि पाण्याने अभिषेक घालून ती सुपारी स्वच्छ पुसून पाटावर विराजमान करावी. तिला हळदी, कुंकू, अक्षता, लाल पुष्प, दुर्वा वाहून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर वाळूचं शिवलिंग तयार करावं आणि बाजूला पार्वती आणि तिच्या सखीची वाळूची आकृती तयार करावी. भगवान शिवाची पंचोपचार पूजा करावी. सोळा प्रकारच्या पत्री, धोत्र्याचं फळ, कापसाचं वस्त्र अर्पण करावं. पानाचा एक विडा अर्पण केल्यानंतर पार्वती आणि तिच्या सखीची देखील पूजा करावी. पार्वती मातेला ओटीचं साहित्य अर्पण करावं आणि त्यानंतर नैवेद्य दाखवावा देवांना. हरतालिका व्रताची कहाणी वाचावी, आरती म्हणावी, संपूर्ण दिवस उपवास करावा आणि दुसऱ्या दिवशी पारणं सोडावं.